टप्पावाढी संदर्भात आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षकांकडून आंदोलन सुरू आहे. 50 दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहे आंदोलन सुरू आहे. कोल्हापूर या ठिकाणी देखील अंशतः अनुदानित शिक्षकांचं पगार मिळावा, टप्पावाढ मिळावा आणि इतर देखील मागण्यांकरिता आंदोलन सुरू आहे. आणि हे होत असतानाच महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री हे जेव्हा विविध दौऱ्यांवरती असतात तर त्यावेळेस अंशतः अनुदानित शिक्षकांकडून निवेदन दिल्यानंतर प्रत्येक वेळेस माननीय मुख्यमंत्री यांच्याकडून शब्द देण्यात आलेला आहे, आम्ही आपल्याला हा जो टप्पावाढ आहे तो देणार आहोत, हे देणारं सरकार आहे. काल देखील याच संदर्भात जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना निवेदन देण्यात आलेलं होतं तर त्यावेळेस देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे, येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय घेणार आहोत, सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याचसोबत उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची देखील शिक्षकांकडून भेट घेण्यात आलेली आहे, त्यांनी देखील शब्द दिलेला आहे, येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आम्ही हा निर्णय घेणार आहोत. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देखील जेव्हा शिक्षकांकडून भेट घेण्यात आलेली आहे त्यांनी देखील शिक्षकांना सांगितलेलं आहे की हा प्रश्न शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्या अखत्यारीतला आहे, तर त्या संदर्भात देखील त्यांच्याकडे देखील पाठपुरावा सुरू आहे. तसेच आझाद मैदान मुंबई या ठिकाणावरून शिक्षकांनी हे देखील आवाहन केलेलं आहे, जर आमचा हा प्रश्न महायुती सरकारने सोडवला तर महायुती सरकारमधील तीनही पक्षांचा आम्ही जोरदार प्रचार करू, अशी देखील माहिती काही काही शिक्षकांकडून भाषणावेळी सांगण्यात आलेली आहे. आता महायुती सरकारमधील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, शिक्षण मंत्री दिलेला शब्द पाळणार का? त्याचसोबत आज आता 3 तारीख ही शेवटची मंत्रिमंडळाची बैठक करो या मरो अंशतः अनुदानित शिक्षकांकरिता असणार आहे, कारण त्यानंतर 8 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे आणि 11 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक होईल. 11 तारखेला जवळपास ही समारोपाची बैठक असणार आहे. याला कदाचित त्या आधीसुद्धा आचार संहिता लागू शकते आणि त्यामुळं 3 तारखेच्या उद्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर निर्णय झाला तर त्याची इतिवृत्त कायम करण्याकरिता पुढची बैठक जी आहे ती 8 तारखेला जर झाली तर इतिवृत्त कायम होऊन शिक्षकांना अनुदानाचा मार्ग जो शासन निर्णयाचा असणार आहे तो मोकळा होऊ शकतो. मात्र उद्याच्या बैठकीमध्ये जर हा निर्णय झाला नाही तर मात्र शिक्षकांना पुन्हा पुढच्या निवडणुकीपर्यंत वाट पाहायला लागू शकते, पुढची पंचवार्षिकपर्यंत वाट पाहायला लागू शकते. त्यामुळे आता शिक्षकांना जो महायुती सरकारकडून जो शब्द दिलेला आहे की आचार संहिता लागण्यापूर्वी शिक्षकांचा आम्ही हा निर्णय घेणार आहोत, त्या निर्णयाचा शब्द शासन पाळणार का? शासनाने जर शब्द पाळला तर निश्चितच शिक्षकांनी जो शब्द दिलेला आहे महायुती सरकारचा आम्ही जोरदार प्रचार करू आणि तो शब्द देखील शिक्षकांकडून पूर्ण केला जाणार का? आणि जर शब्द पाळला नाही तर मग मात्र त्यावरती शिक्षकांची काय भूमिका असणार आहे? उद्या मंत्रिमंडळाची बैठक ही होणार आहे अशी एक प्राथमिक माहिती आता सध्या सोशल मीडियामध्ये देखील पाहायला मिळत आहे. आणि त्याचसोबत मंत्रालयातील देखील काही जे मंत्री महोदय आहे यांच्याकडून देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता उद्या जर मंत्रिमंडळाची बैठक जर झाली तर शिक्षकांचा जो टप्पावाढीचा विषय आहे तो सूचीमध्ये असणार का? सूचीमध्ये विषय असेल तर तो त्याला मंजुरी मिळणार का? मंजुरी मिळाली तर पुढील जो शासन निर्णय आहे तो निर्गमित होणार का? आणि सूचीमध्ये जर विषय नसेल तर शिक्षकांची काय भूमिका असणार आहे? निर्णय जर झाला नाही तर काय होणार आहे? या आणि अशा अनेक अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं ही उद्या स्पष्ट होणार आहे. उद्या 3 तारीख आहे. आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. हा जो शेवटचा करो या मरोची परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळं आता शासनाने जरी शब्द दिलेला आहे मात्र शालेय शिक्षण मंत्र्यांना ताकद देण्याकरिता आपण जास्तीत जास्त संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी उपस्थित राहावं, कारण काहीही होऊ शकतं आणि ही शेवटची मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि त्यामुळं यानंतर पुन्हा पूर्ण अंधकार जो आहे तो निर्माण होणार आहे. आता उद्याच्या संपूर्ण दिवसामध्ये कशा कशा पद्धतीने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी संख्येवरून पुढील जे गणित आहे ते कशा कशा पद्धतीने फिरणार आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेला विषय शब्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री पाळणार का, या सर्व गोष्टींकडे आता आणि त्याचसोबत आचारसंहिताची तारीख कधी डिक्लेअर होणार आहे, आचार संहिता 8, 9, 10 पासून कधी पुढे लागते याकडे देखील सर्व शिक्षकांचं आता लक्ष लागलेलं आहे.